आपल्याला पालकाची भाजी करायची. आता पालक घेताना बघा असं स्वच्छ घ्यायचं, असे मोठे मोठे पानांचं एकदम छान. आता निवडून घ्यायचं याला छान. हे बघा असं स्वच्छ घेतला, किती स्वच्छ आहे पहा. आता याला आपण धुवून टाकू. हे पहा, काहीच कीड नाही, काही नाही, काही नाही, एवढा स्वच्छ पालक आहे बघा. आता आपल्याला पालकाची भाजी करायची आहे, तुम्हाला करून दाखवते. हे पहा, आता हे कढाई ठेवलेली आहे, याच्यामध्ये थोडं तेल टाकू आपण. जिरं टाकायचं, हिंग वगैरे टाकला. आता पालक टाकू आपण. दुसरं काहीच टाकायचं नाही हां, थोडासा मीठ टाकायचं, हळद टाकायची, हळद जास्त टाकायची, थोडं लाल तिखट. सुकी छान होती ही भाजी. आपण पातळ पण करू शकतो शेंगदाण्याचं कूट टाकून वगैरे, पण आपल्याला सुकी करायची ना, तर नुसतं तिखट वगैरे टाकलं, तिखट, हळद, मीठ, जिरं, हिंग याची फोडणी दिली, टाकायची. अशा काड्या वगैरे असतात ना त्याच्यात, ते आपण टाकायचे.
आणि कवळ्या काड्या आहेत बरं का अगदी ह्या निवडून. नंतर आपण आता झाकण ठेवू. खूप छान होती सुकी. तुम्ही करून बघा, शेअर करा. Thank you.